मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या 10 जुलैच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता आपली ही जी काही कृष्ण असते ती ह्या आपल्या दुष्यंतला बोलते की आता गाडी जर काढायची म्हटलं तर थोडंसं चिखलामध्ये उतरावंच लागेल. आता दुष्यंत हा या गाडीमध्ये बसून या आपल्या कृष्णाकडे बघत असतो. त्यानंतर कृष्णाही स्वतः त्या गाडीच्या समोर जी काही एक दोर बांधते आणि ती पुन्हा एका गाडी बैलाला बांधते आणि आता जे काही दादा असतात ते समोर आता हे गाडी ओढत असतात. आता कृष्णा जी आहे ती दुष्यंतकडे बघते, दुष्यंत खूपच खुश होतो. त्यानंतर आता कृष्णा या दुष्यंतच्या जवळ येते आणि लगेच बोलते की काय हो पाहुणं, काढली की नाही गाडी तुमची चिखलाच्या बाहेर? तर दुष्यंत लगेच बोलतो की प्लीज thank you बरं का. आता इकडे दुष्यंत जेव्हा ह्या आपल्या कृष्णाला thank you बोलतो त्यावेळेस इकडे ही कृष्णा बोलते की एक बोलू का, तुमची जरी ही लाखाची गाडी असली ना तरी माझ्यासमोर ती गाडी काहीच नाही आहे. असं पण इकडे कृष्णा जेव्हा आता या दुष्यंतला बोलते त्यावर दुष्यंत आता ह्या कृष्णाला बोलतो की आता जाऊ दे, मला टाईम होतोय. त्यावेळेस इकडे पुन्हा कृष्णा बोलते की अहो बुंगाट पाहुणं बोला की काही. आता कृष्णा लगेच आपल्या डोळ्याला गॉगल लावतो आणि सीट बेल्ट लावतो. तर इकडे ही कृष्णा लगेच बोलते की आहे की नाही आमची गाडी फर्स्ट क्लास. तेव्हा आता हा कृष्णा लगेच गाडीच्या बाजूला होतो आणि दुष्यंत तर गाडी अगदी फास्ट तेथून घेऊन जातो. आता सर्व पाणी कृष्णाच्या अंगावरती उडतं. आता कृष्णा लगेच मोठमोठ्याने पाठीमागून ओरडते की थांब थांब, माझी मदत घेतली आणि माझ्या अंगावर चिखल उडवला, तुझ्या गाडीचा झाला खुळखुळा. असं पण इकडे ही कृष्णा आता खूप चिडलेली असते आणि ती खूप बडबडत असते. नावाची कृष्णा नाही, मी जर तुझ्या गाडीची हवा नाही सोडली तर, असं पण कृष्णा आता आपल्या मनाशी बोलते आणि ते अंगावर जे काही पाणी उडलेलं असतं ते ओढणीच्या साहाय्याने पुसू लागते. दुसरीकडे आता ही जी काही पूजा आहे ती इकडे आपल्या ऑफिसमध्ये बसलेली असते. ती आता ऑफिसमध्ये बसलेली असताना ज्या काही स्टाफच्या मुली असतात त्या या पूजाला सांगतात की दुष्यंत आलाय. तेव्हा मात्र पूजा बोलते की फक्त दुष्यंत जो आहे तो माझंच एकटीचा आहे. त्यावेळेस इकडे सर्व मुली बसलेल्या असतात आणि आता ह्या आपल्या दुष्यंतचा वाढदिवस ऑफिसमध्ये कसा साजरा करायचा याची तयारी सर्व मुली त्या करत असतात. तेवढ्यात आता दुष्यंत हा ऑफिसमध्ये येतो. इकडे ही पूजा जी असते ती आता दुष्यंतकडे बघत राहते. आता ही पूजा एक प्लॅन करते, दुष्यंतचा पाय कसा घसरेल आणि तो माझ्या मिठीत कसा येईल असं ह्या पूजाचं प्लॅनिंग असतं. तेवढ्यामध्ये आता पूजा ही लगेच ह्या दुष्यंतला खाली पाडणार. तेवढ्यामध्ये दुष्यंत लगेच आता ह्या पूजाला मिठी मारतो आणि पूजा आणि दुष्यंत दोघे एकमेकांकडे बघत राहतात. खूप दोघं एकमेकांकडे प्रेमाने बघत राहतात आणि सर्वजण या दुष्यंतला हॅपी बर्थडे टू you असं म्हणू लागतात. आता दुष्यंत लगेच इकडे बाजूला होतो आणि इकडे काही हे सर्व सरप्राईज आता दुष्यंतला मिळतं. सर्वजण ह्या दुष्यंतवर खूप काही आनंदाचा वर्षाव करत असतात आणि टाळ्या वाजवत असतात, फटाकेसुद्धा खूप फोडत असतात. आता समोर दोन मुलं लगेच एक टेबल आणून ठेवतात. तर इकडे पूजा आता ह्या दुष्यंतला बोलते की अरे तुला सकाळपासून किती कॉल केले, किती SMS केले, एकसुद्धा रिप्लाय का नाही दिला दुष्यंत तू, असंही पूजा आता दुष्यंतला विचारते. त्यानंतर आता दुष्यंतला केक कट करण्यासाठी सांगतात. केकसुद्धा समोर आणलेला असतो. आता दुष्यंत जो आहे तो हळूच केक कट करतो. सर्व स्टाफ जो आहे तो टाळ्या वाजवतो आणि ह्या आपल्या दुष्यंतला विश करत असतात. सुरुवातीला आता ही पूजा जी आहे ती दुष्यंतला केक भरवते आणि हॅपी बर्थडे असं बोलते. आता दुष्यंतसुद्धा या पूजाला केक भरवतो आणि सर्वांना केक देत असतो. आता इकडे बंब्या आणि ही कृष्णा हे दोघे घरात असतात. तर आता ही भक्ती जी आहे ती भक्ती आता ह्या बंब्याला पिण्यासाठी दूध आणून देते. तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा या बंब्याला बोलते की ए भावा पी ते दूध. तेवढ्यामध्ये आता इकडे कृष्णा बोलते की मला पण दूध प्यायचं आहे. तर भक्ती बोलते की आता तुझं लग्न ठरलेलं आहे, आता काही गोष्टी ज्या आहेत तुला त्या घेता आल्या पाहिजे. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की अगं तुझ्या दाजींनी जर तुला सासरी काही मागितलं तर तू त्यांना देणार नाही का, असं कृष्णा आता या भक्तीला बोलते. त्यावर आता भक्ती बोलते की तुझ्या दाजींना मध्ये आणून विषय बदलू नकोस. त्यावर आता कृष्ण आणि बंब्या दोघे खूप हसू लागतात. त्यावेळेस भक्ती बोलते की तू हसू नकोस. तेवढ्यामध्ये इकडे आताही कृष्ण भक्तीला बोलते की नाही नाही मी नाही हसत बरं का. तेव्हा आता भक्ती आणि बंब्या दोघेही कृष्णाकडे बघतात. आता सावित्री तिथे येते तर सावित्री ह्या कृष्णाला बोलते की काय गं झिपरे, नेमकं तुला कसं बसावं ते कळत नाही का, कारण कृष्णा ही पाय लांबून बसलेली असते. आता ही सावित्री कृष्णावर खूप भडकते. तेवढ्यात भक्ती बोलते की आता कृष्णाच्या लग्नाची तारीख काय धरायची, सर्व काही जुळत असेल तर आपण लवकरची तारीख धरूयात, असं ही भक्ती आपल्या आईला विचारत असते. आणि त्याच वेळेस इकडे आता ही आई खूप नाराज असते. तर दुसरीकडे कृष्णा आता आपल्या आईकडे बघत असते. कृष्णा ही भक्तीला बोलते की काय गं, मी तुला काय एवढी जड झाले का, कशाला तू माझी पंचायत करते, जा बरं मला भूक लागली, जा काहीतरी खायचं बघ, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या भक्तीला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती लगेच बोलते की बरं चल करते मी तुझ्यासाठी जेवण, परंतु तुझी जी कामं आहे ना ती मी तुलाच करायला लावणार, असं पण इकडे भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलत असते. त्यानंतर आता इकडे असं बघायला मिळतं की आता ही भक्ती इकडे स्वयंपाक बनवण्यासाठी जाते आणि बंब्या जो असतो बंब्या आता ह्या कृष्णाला बोलतो की एकदा भक्तीताई बोलली म्हणजे बोलली. त्यावेळेस इकडे हा जो काही बंब्यासमोर बसलेला असतो तर कृष्णा बंब्यावर खूप भडकते. त्यामध्ये आता इकडे भक्ती आणि बंब्या ह्या कृष्णाला स्वयंपाक रूममध्ये स्वयंपाक बनवण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागतात, परंतु ही ही जी काही कृष्णा आहे ती बोलते की नाही नाही मला अजिबात स्वयंपाक बनवायचा नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे बंब्यासुद्धा ह्या कृष्णाला बोलतो की अगं कृष्णा तुला स्वयंपाक यायला हवा ना, तुझं लग्न व्हायचं आहे. तेवढ्यामध्ये इकडे भक्तीसुद्धा या कृष्णाला बोलते की तुझं जे नाटक आहे ना ते बंद कर आणि आतमध्ये चल. तेवढ्यामध्ये आता इकडे ही कृष्णा बोलते की प्लीज मला तुम्ही स्वयंपाक करायला लावूच नका, मला नाही जमणार. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या भक्तीला किचनमध्ये हे दोघेजण आणतात आणि तेव्हा मात्र भक्ती ही आता ह्या आपल्या कृष्णाला बोलते की मी तुला जसं सांगते ना अगदी तसा स्वयंपाक बनवायचा, बरोबर जमतो, असं पण इकडे भक्ती या कृष्णाला बोलत असते. त्यानंतर इकडे जो आहे तो या भक्तीला भाजी कशी बनवायची ते पण सांगत असतो आणि भक्ती त्यावेळेस तिथून साईडला जाते. आता इकडे ही जी काही कृष्णा आहे ती कांदा कापत असते, परंतु तिच्या डोळ्याला खूप पाणी येत असतं, त्यामुळे ती आपल्या डोळ्याला हात लावत असते. दुसरीकडे ही जी काही गौतमी आणि मंजू ज्या असतात त्या रूममध्ये असतात. त्यावेळेस आता मंजू पोहे खात असते, तर आता ही जी काही गौतमी आहे तिला बोलते की असं नाही खायचे ते पोहे, त्यावर थोडासा ओल्या खोबऱ्याचा किस टाकायचा आणि मग खायचं. त्यावर मंजू बोलते की खरोखर जादू आहे बरं का तुझ्या हातामध्ये. तेवढ्यामध्ये गौतमी बोलते की हो ना, जादू आहे माझ्यामध्ये. त्यावेळेस आता इकडे मंजू जी आहे ती पोहे खात असते. इकडे कृष्णाने तो कांदा कापलेला असतो, कांद्याच्या सालीचे सालटीसुद्धा तिने काढलेले नसतात आणि बटाटे तर इतके काही मोठमोठे कापलेले असतात. आता ही भक्ती बोलते की अगं बाई एवढी मोठाली बटाटे नाही कापायचे, भाजी कशी बनवायची, असे छोटे छोटे काप कर बरं त्याचे, अशी ही भक्ती आता या कृष्णाला सांगते आणि कृष्णा हळूच ते बटाटे आता बारीक बारीक कापून देते. त्यानंतर इकडे आता ही भक्ती जी आहे ती समोर चूल पेटवते आणि त्यावरती कढई या चुलीवरती आपल्या कृष्णाला मांडण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये भक्ती आता कृष्णाला त्या कढईमध्ये तेल टाकण्यासाठी सांगते आणि ही कृष्णा आता ह्या भक्तीच्या सांगण्यानुसार त्या कढईमध्ये हळूच तेल टाकते. आता त्या तेलामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडेसे जिरे टाकण्यासाठी जेव्हा ही भक्ती सांगते तेव्हा आता कृष्णा ही आपल्या हातामध्ये खूप मोहरी घेते आणि ती कढई टाकू लागते. परंतु भक्ती बोलते की अगं बाई एवढी मोठी नाही टाकायची, त्या भाजीची चव लागणार नाही, थोडीशीच टाक अगदी नॉर्मल. मग कृष्णा आता थोडीशी नॉर्मल जिरे आणि मोहरी त्या कढईमध्ये टाकते, परंतु आता ती खूप मोहरी तडतड करू लागते. कृष्णा लगेच साईडला उठून जाते आणि बंब्याला बोलते की अरे बघ ना ते कसं तडतडतंय. तेवढ्यामध्ये आता भक्ती बोलते की अगं बाळा काय नाही होते, जवळ इकडे. त्यावेळेस आता इकडे भक्ती साईडला बसते आणि कृष्णाला भाजी कशी बनवायची, अगोदर कांदा कसा त्या तेलामध्ये परतून काढायचा आणि मग बटाटे कशी टाकायची ते सर्व सांगू लागते आणि तसतशी आपली कृष्णा करत असते. ते आता भक्ती जी आहे ती कृष्णाला सांगते की लग्न झाल्यानंतर तुझ्या घरच्यांवर उपाशी मरायची वेळ नाही आली तर बरं होईल. तेवढ्यामध्ये कृष्णा आता या भक्तीकडे बघते. आता भक्ती लगेच उठते आणि कुणाचा फोन आलाय ते बघू लागते. भक्ती लगेच बोलते की अगं तुझ्या सासरच्यांचं नाव काढलंय आणि त्यांचाच कॉल आलाय, असं भक्ती या कृष्णाला बोलते. तेवढ्यामध्ये सावित्री साईडला उभी असते. आता इकडे भक्ती बोलते की बोला पाहुणे. आता हा बंब्याजवळच असतो, बंब्या लगेच डान्स करू लागतो.
जो आहे तो इकडे ही कॉन्फरन्स मीटिंग जी आहे ती या स्टाफची घेत असतो आणि ती मीटिंग अटेंड करत असताना गौतमी समोर बसलेली असते. या गौतमीचं म्हणजे पूजाचं लक्ष हे आपल्या दुष्यंतकडेच असतं. मंजूसुद्धा समोर असते. काही जे काही मॅनेजर असतात ते सुद्धा समोर बसलेले असतात. आता दुष्यंत जो आहे तो समोरच्या बोर्डवरती अगदी छान प्रकारे कसे काही टॉपिक ॲडजस्ट करायचे ते सर्व दाखवत असतो आणि तेव्हा ही गौतमी जी आहे ती आता ह्या दुष्यंतवरच तिचं प्रेम असतं आणि तिची नजर काही दुष्यंतवरून हटायला तयार नसते. तेवढ्यामध्ये इकडे भक्तीला जो फोन आलेला असतो तर भक्ती आता समोरच्या पार्टीला बोलते की अहो, काल तर तुम्ही होकार दिला होता लग्नाला आणि आज काय झालं? आमची कृष्णा लाखात एक आहे, तुमच्या मुलाची लायकी नाही माझ्या कृष्णाशी लग्न करायची, आमची कृष्णा म्हणजे लाखात एक, असं भक्ती त्या फोनवर बोलत असते. तर तेव्हा आता ही जी काही आपली कृष्णा आहे ती जवळ उभं राहून सर्व काही ऐकत असते आणि सावित्री पण ऐकत असते. माझ्या बहिणीच्या नशिबामध्ये राजा आहे राजा, एक ना एक दिवस घेऊन जाईल तिला, असं पण भक्ती आता त्या पाहुण्यांना बोलते आणि लगेच फोन कट करून टाकते. इकडे ही कृष्णा सर्व काय ऐकते आणि कृष्णा आता थोडीशी नाराज झालेली असते, बंब्या पण नाराज झालेला असतो, सावित्री मात्र खूप खुश झालेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की दुसरीकडे आता सावित्री जी आहे, सावित्री आता इकडे ह्या आपल्या कृष्णाला जे काही पाहुणे बघायला आलेले असतात त्यांना फोन करून सर्व काही सांगत असते. तेव्हा आता इकडे हे जे काही पाहुणे बघायला आलेले असतात त्यांना ह्या कृष्णाच्या आईने सर्व काही खोटं सांगितलेलं असतं, म्हणजे सावित्रीने, आणि सावित्रीनेच हे लग्न मोडलेलं असतं. त्यावेळेस इकडे सावित्री बोलते की बरं झालं हिचं लग्न मोडलं, आता सर्व काही कामं आईला इथे घरात करावीच लागणार, हिची तशी आता हायगेच नाही, असं पण सावित्री ही जाणून बुजून आपल्या कृष्णाला खूप त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. भक्ती जी आहे ती खूप नाराज होते, कारण आता भक्तीला त्या पाहुण्यांनी नकार दिल्यामुळे इकडे भक्तीला वाईट वाटत असतं. तर आता कृष्णा लगेच उठते आणि ह्या भक्तीजवळ येते आणि बोलते की आता सुटले बाई मी ह्या नशिबातून, मला लग्नच करायचं नव्हतं, तोच विचार मी करत होते किती वेळचे की कधी एकदाचं हे लग्न मोडतंय, खरोखर देवी आई तू मला पावलीच बरं का, असं म्हणत कृष्ण लगेच देवी मातेचं दर्शन घेते. तसंही मला हे लग्न करायचंच नव्हतं, मला शेती करायची आहे, हे लग्नाचे विचार माझ्या डोक्यात नाहीच आहे, असं पण ही कृष्णा आता ह्या आपल्या भक्तीला बोलत असते. त्यानंतर भक्ती आता पुन्हा या आपल्या कृष्णाला बोलते की खरोखर तुझ्या नशिबामध्ये राजा आहे, तो कधी ना कधी तुला मिळेल. आता ही कृष्णा बोलते की मग आता मी माझ्या राजाचीच वाट बघणार, मला नाही लग्न करायचं लगेच, असं पण कृष्णा आता ह्या भक्तीला बोलत असते. जवळ बंब्या उभा असतो आणि सावित्री सर्व काही ऐकत असते. आणि आता ह्या भक्तीला वाटत असतं की नाही, ह्या पाहुण्यांनी नव्हता नकार द्यायला पाहिजे, परंतु सावित्रीने हे लग्न मोडलेलं असतं हे बिचाऱ्या भक्तीला काही माहीत नसतं.
जोपर्यंत राजा माझ्या आयुष्यात येत नाही ना तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण ही कृष्णा आता या भक्तीला सांगू लागते. त्यावेळेस आता भक्ती कृष्णाकडे बघत राहते आणि सावित्री तर मात्र खूपच खुश होते. त्यानंतर कृष्णा आता लगेच घराच्या बाहेर पडते. बंब्या कृष्णाकडे बघत राहतो. दुष्यंतची जी काही मीटिंग आहे ती सुरू असते. सर्व स्टाफ आता टाळ्या वाजवत असतात आणि दुष्यंतचं खूप कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये मंजू जी आहे ती आता ह्या गौतमीला बोलते की एवढं काय टक लावून बघतेस त्याच्याकडे, नजर लागेल त्याला, असं मंजू ही या आपल्या गौतमीला बोलत असते. त्यावर आता गौतमी तिला बोलते की बस शांत. त्यावेळेस इकडे हा दुष्यंत जो आहे तो आता हा जो काही प्रोजेक्ट काय करायचा, तो कसा कॅल्क्युलेशनमध्ये घ्यायचा, आपल्या ह्या वर्षी टर्नओव्हर काय असणार आहे हे सर्व आपल्या ह्या मॅनेजरला सांगत असतो. समोर आता ती मीटिंग छान प्रकारे ॲडजस्ट करत असतो. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवत असतात आणि गौतमीची नजर मात्र या दुष्यंतवरून बाजूला होत नसते. दुष्यंत बोलतो की काही जरी झालं तरी आपल्याला हा क्लायंट हातून जाऊन द्यायचा नाही आहे, आपल्याला जो काही मार्केटमध्ये आहे तो समोर आणायचा आहे, असं पण दुष्यंत हा बोलत असतो. दुसरीकडे आता ही जी काही कृष्णा आहे ती रोडने चाललेली असते आणि रडत असते. त्यावेळेस इकडे आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही कृष्णा रडत असते आणि एका माणसाच्या बकरीचा पाय मोडलेला असतो. त्या दोघांमध्ये वाद सुरू असतात. ते रोडने चाललेले असतात. ते कृष्णाला बोलतात की बरं झालं अगं तुझी गाठ पडली, आम्ही तुझ्याकडेच येत होतो, बघ याच्या बकरीला काय झालं ते, असं हा व्यक्ती जो आहे तो कृष्णाला बोलतो. तेवढ्यामध्ये आता कृष्ण त्या बकरीचा पाय नेमकं कुठे मोडलाय ते बघू लागते आणि त्या बकरीच्या अंगावरून प्रेमाने हात फिरू लागते. इकडे ही जे काही आपली बाईजाबाई म्हणजे सुलोचनाताई ही ट्रॅक्टरवरती बसून आता तेथून चाललेली असते आणि काका आता त्या बायजाबाईवर छत्री धरून बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता ही कृष्णा जी आहे नेमकं या बकरीचा पाय कुठे मोडला ते बघत असते. तेवढ्यामध्ये ही बायजाबाई तेथून ट्रॅक्टर घेऊन जात असते. तर आता इकडे ही जी काही कृष्णा आहे ती बायजाबाईकडे बघत असते, कारण काका त्यांच्यावरती छत्री घेऊन बसलेले असतात. इकडे बायजाबाई हळूहळू ते ट्रॅक्टर चालवत असते, डोळ्याला गॉगल लावलेला असतो आणि जी काही दोन व्यक्ती असतात ती आपल्या कृष्णाकडे आलेले असतात ती सुद्धा आता ह्या बायजाबाईकडे बघत राहतात. त्यावेळेस इकडे ही व्यक्ती बोलतात की अरे ही तर बायजाबाई आली आहे, असं पण ही व्यक्ती बोलत असतात. तेवढ्यामध्ये इकडे हा व्यक्ती बोलतो की तू हे बकरू घे आणि बघ तिला, आम्ही पटकन बघतो ते आल्यात. त्यावेळेस सर्व गावकर जे आहे ते जमा होतात. बायजाबाईची ती आहे ती आपल्या डोळ्याचा गॉगल काढते आणि तो काकांकडे देते. कृष्णासुद्धा त्या बायजाबाईकडे बघत राहते. त्यानंतर बायजाबाई आता आपल्या डोक्यावरून पदर घेते आणि सर्व गावकऱ्यांकडे बघते. आपल्या ह्या कृष्णाला बघते तेव्हा ही बायजाबाईला कृष्णा खूप आवडते आणि बायजाबाई ठरवते की काही जरी झालं तरी माझ्या दुष्यंतची बायको हीच झाली पाहिजे. आणि आता इकडे बायजाबाई कृष्णाकडे बघते आणि या कृष्णाचे जे काही काही फोटो आहे ते हे आपल्या दुष्यंतला पाठविते आणि दुष्यंतला बोलते की अरे मी तुला काही फोटो पाठवले होते, तू रिप्लाय का नाही दिला? तुला माहीत आहे का गावाकडच्या ज्या मुली असतात ना त्या चांगल्या असतात, त्यांची स्वप्न जी आहे ती अपूर्ण असतात, म्हणजे जास्त त्यांची स्वप्न नसतात. त्यावेळेस आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो काही बोलायला तयार नसतो. दुसरीकडे आता एक जो काही त्यानंतर एक वासुदेव जो आहे तो गावामध्ये येतो आणि तो कृष्णाच्या घरी गेलेला असतो. तो कृष्णाला बोलतो की तुझ्या आयुष्यामध्ये एक खूप मोठा राजकुमार येणार आहे, तो खूप देखणा आणि स्मार्ट असणार आहे. असं हा वासुदेव आता जेव्हा कृष्णाला बोलत असतो तेव्हा आता कृष्णाही त्याच्याकडेच बघत राहते. त्यानंतर तो वासुदेव बोलतो की तो जो काही मुलगा आहे ना तो तुझ्या अंगाची जी काही हळद आहे तो त्याच्या अंगाला सर्व लावून घेणार आहे, असं पण हा वासुदेव भविष्यवाणी करत असतो. तसतशी कृष्णाही त्याच्याकडे बघत राहते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.